अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात तुम्ही? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नवनाथ पारायणाच्या पूजेची मांडणी कशी करायची आहे. अगदी खूप छोटासा व्हिडिओ मी सांगणार आहे, त्यामध्ये फक्त मांडणी तुम्हाला दाखवणार आहे, बाकी त्याच्याबद्दलचे नियम सगळ्या गोष्टी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. तर मी नवनाथ पारायण चालू केलं आहे, पण मी तुम्हाला खरं सांगते सोपं नाहीये नवनाथ पारायण करणं, खरंच सोपं नाहीये, कारण मला इतक्या अडचणी येत आहेत. मला इतक्या अडचणी म्हणजे मला खरंच सांगते, मला खूप अडचणी येत आहेत, मी सांगू नाही शकत शब्दात, एवढ्या अडचणी येत आहेत. तर देव आपली परीक्षा बघत असतात, खरंच अवघड आहे. पण असं समजू नका की अवघड मी म्हणते म्हटल्यावरती अवघड असेल. काही कसं असतं ना, आपले प्रारब्ध असतात, आपल्या गोष्टी असतात, आपल्या बऱ्याचशा अशा गोष्टी असतात ज्यामुळे काय असतं ना, त्या गोष्टी घडायला एक नशीब लागतं आणि त्या गोष्टी व्यवस्थित सुरळीत घडायला तुमचे प्रारब्ध नीट लागतात. आणि काही असेल माझ्या ह्याच्याने काही चुकत असेल, काही गोष्टी घडत असतील, त्यामुळे ज्या अडचणी येतात ते तुम्हाला मी नाही सांगू शकत. पण हा म्हणजे बेसिक ज्या असतात तर त्या हिशोबाने मी खरं सांगते तेवढंच चांगलं आहे. बट त्याचबरोबर तुम्हाला मी सांगते खरंच खूप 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 पेशन्स आणि खूप गोष्टी लागतात. तर चला मी तुम्हाला आधी पूजेची मांडणी दाखवते, कारण तुम्हाला मी आत्ता जी मांडणी दाखवेल त्याला ऑलमोस्ट तुम्हाला सांगते गोकुळाष्टमीचा दुसरा दिवस म्हणजे ज्या दिवशी दहीहंडी असते त्या दिवशी मी पूजा मांडलेली आहे. आणि त्या दिवशीपासनं तुम्हाला सांगते मांडल्यापासनं, जसं मी गुरुचरित्राचं तुम्हाला सांगते मांडल्या मांडल्या लगेच व्हिडिओ केला होता. नवनाथाचा व्हिडिओ आज 4 ते 5 दिवस झालेत, पण मला व्हिडिओ करायला खरंच जमलं नाही. म्हणजे तुम्ही ह्यावरनं बघू शकता की खरं किती अवघड आणि किती ह्या गोष्टी असतात. तर खरंच खूप खूप अवघड आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच नक्कीच तुम्ही बघू शकता की काय आणि काय नाही, किती अवघडपणा आहे आणि काय. त्यामुळे बघा आणि काय नाही, सगळ्या ह्याच्यावर गोष्टी असतात. तर आता मी तुम्हाला दाखवते. तर आज तुम्हाला सांगते गोकुळाष्टमी झाली गुरुवारी आणि गुरुवारनंतर शुक्रवारी मी मांडलंय. शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, आज आला आहे मंगळवार, आज 5वा दिवस आहे. आज कुठे मी हा व्हिडिओ शूट करतेय आणि स्वामींच्या कृपेने, नवनाथांच्या कृपेने जर का माझे आज अध्याय सुद्धा पूर्ण झाले बऱ्यापैकी तर खरंच खूप छान होईल, माझी अशीच अपेक्षा आहे. आज नक्कीच माझे बरेचसे अध्याय सुद्धा पूर्ण झाले पाहिजे. मनातलं जे आहे ते बोलतीये, आपोआप शब्द निघतायत. चला मांडणीकडे वळूया, कारण मी बोलत राहिले तर ते संपणार नाही. चला मांडणीकडे वळू.
तुम्ही इथे बघू शकता मी एक पाट मांडलेला आहे, त्या बाजूला गुरुचरित्राचं पारायण आहे, बघा तुम्हाला दिसत असेल. तर आता इथे जे आहे हे नवनाथ पारायण अशी पोथी मांडलेली, म्हणजे पूजा मांडलेली आहे. माझ्याकडे नवनाथांचा फोटो नव्हता, दत्तात्रेयांचा फोटो जो आहे तो वरती आहे, त्यामुळे माझ्याकडे फक्त स्वामींचा फोटो होता जो देवाऱ्यात होता. तर मला इथे कोणता तरी फोटो पाहिजे होता, त्यामुळे मी इथे स्वामींचा फोटो ठेवलेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही तिथे बघू शकता, मी तुम्हाला जवळून दाखवते. हां, त्यानंतर पहिले म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट आहे की तुम्हाला मंगल कलशाची स्थापना करायची आहे. मंगल कलश स्थापना खूप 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 गरजेची आहे. कलशाची स्थापना झाल्याशिवाय तुम्हाला ही पूजा करता येणार नाही. कलश स्थापना केलेली आहे, त्यावर नारळ, फूल. त्यानंतर इथे तुम्ही जे दोन विडे बघताय आहेत, हा विडा दत्तांचा आणि एक विडा गणपतीचा असं तुम्हाला ठेवायचं आहे. खडीसाखर नैवेद्याला ठेवायची आहे, दक्षिणा तुम्हाला ठेवायची आहे आणि हा इथे स्वामींचा फोटो आहे. त्यानंतर तिथे दत्तांची आणि गणपतीची जी विडा आहे, ती सुपारी आहे, ते झाल्यानंतर तुम्हाला इथे 9 पानं मांडायची आहेत, 9 जोड पानं मांडायची आहेत, 2-2 पानं. आज बघा 5वा दिवस आहे, तरी सुद्धा फुलं खूप ताजी दिसत आहेत. फक्त पानं जी आहे ती थोडीशी हे झाली आहेत, पण फुलं अजूनही ताजी दिसत आहेत. बघा काय काय फुलं अजून सुद्धा ताजी आहेत. त्यामुळे इथे तुम्हाला 9 जोड पानं मांडायची आहेत. 9 जोड पानं मांडायच्या आधी तुम्हाला खाली 9 राशी करायच्या आहेत तांदळाच्या. अखंड तांदूळ असायला हवा, तुकडे तांदूळ नसायला हवे. 9 राशी करायच्या आहेत आणि त्या 9 राशी केल्यानंतर त्यावर तुम्हाला 2 जोडजोड पानं ठेवून द्यायची आहेत. आणि त्यानंतर ह्या सगळ्या सुपाऱ्या ज्या आहेत त्या लगेच नाही मांडायच्या आहेत तुम्हाला. या सगळ्या सुपाऱ्या ज्या आहेत ह्या तुम्हाला एका ताटात घेऊन त्याला पाणीचा अभिषेक 5 वेळा ओम दत्तात्रेयाय नमः किंवा ओम नवनाथाय नमः, ओम चैतन्याय नमः, नवनाथांचे कोणतेही नावं घेऊन तुम्हाला अभिषेक करायचा आहे सगळ्या 9 ह्याचा. आधी दत्तांची आणि गणपतीची करून घ्यायची आणि त्यांची सुपारी मांडायची आहे. त्यानंतर सगळ्या 9ची, म्हणजे ते 2 वेगळे आणि हे 9 वेगळे, म्हणजे गणपतीची आधी अभिषेक करायचा 5 वेळा गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः करून 5 वेळा पाणी, दूध आणि पाण्याने स्वच्छ करून सुपारी, मूर्ती असेल तेही चालेल. त्यानंतर दत्तांची सुद्धा मूर्ती असेल तरी चालेल. माझी दत्तांची मूर्ती तिकडे गुरुचरित्राच्या इथे आहे, त्यामुळे मी इथे मूर्ती मांडू शकले नाही, नाहीतर इथे गणपती आणि दत्तात्रेयांची मूर्ती झाली असती, त्यांना सुद्धा अभिषेक करूनच करायचंय. त्यानंतर हे जे 9 तुम्हाला सुपाऱ्या दिसत आहेत, ह्या सुपाऱ्या सुद्धा तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे, पाण्याने अभिषेक करायचा आहे. आणि तुम्ही म्हणाल तर किती वेळा करायचा, तर तुम्ही 11 वेळा करू शकता. 11 वेळा पाण्याने, 11 वेळा दुधाने, परत 11 वेळा पाण्याने, किंवा 5 वेळा पाण्याने, 5 वेळा दुधाने, 5 वेळा पाण्याने असं सुद्धा करू शकता. त्यावेळेस तुम्हाला फक्त नवनाथांची नावं घ्यायची आहेत. नवनाथांची नावं जी आहे ते त्यांचे जे मंत्र आहे ते तुम्हाला पोथीमध्ये दिलेले आहे. तुम्हाला मी जर का दाखवेल, इथे बघा पोथीमध्ये ही जी मोठी पोथी आहे जी मी वाचतीये, तुम्हाला दाखवते. इथे जे आहे इथे नवनाथांचे मी वाचले होते त्यामुळे हां, हे बघा इथे हे यातले कुठलेही तुम्ही घेऊ शकता, असं काही गरज नाही. ओम गोरक्षनाथाय नमः, ओम म्हणू शकता ओम दिगेश्वराय नमः, ओम दिगंबराय नमः, कुठलेही 9 नावं तुम्ही घेऊ शकता आणि वाचू शकता. म्हणजे म्हणू शकता अभिषेक करून, आणि अभिषेक झाला की तुम्हाला तिथे सुपाऱ्या ठेवून घ्यायच्या आहे आणि फुलं व्हायचे आहेत आणि हळदी कुंकू तुम्हाला इथे नवनाथांना व्हायचं नाहीये. गणपती आणि दत्तात्रेयांना स्वामींना तुम्ही वाहू शकता जर का तुम्ही वाहत असाल तर. इथे मी वाहत असाल तर म्हणजे ज्याच्या त्याच्या हिशोबाने असतं, म्हणजे जो तो काय हे करतो. तर गणपतीला तुम्ही वाहू शकता. त्यानंतर हे बाकीच्यांना तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं नाहीये, हळदी कुंकू नाही करायचंय, ते व्हायचं नाहीये. तर ही अशी साधी सोपी फक्त पानांची मांडणी आहे जे नवनाथांचं हे स्थान आहे. त्यानंतर खाली वेगळा पाट मांडायचा आहे. तो वेगळा पाट म्हणजे आपल्या पोथीसाठी आहे. तर ही पोथीची जी आहे त्याची जागा आता इथे बघा, इथे जे आहे पोथी मी उघडीच ठेवली, म्हणजे जेव्हा मी पाठ वाचते जिथं वाचून झालं आहे तिथं उघडच राहतं. आता हे पानं उलटली आहेत, माझे 15 अध्याय झालेले आहेत, तर पानं उलटलेली आहेत. तर ही अशी पोथी आहे जी मोठी पोथी आहे, बघू शकता. तर ही पोथी जी आहे ते मी वाचत आहे. तर ही तुम्हाला जोपर्यंत तुमची संपूर्ण वाचून होत नाही ती तुम्हाला बंद करायची नाहीये. तर अशा हिशोबाने इथे हे नवनाथाचं पूजा मांडणी तुम्हाला करायची आहे आणि अशा पद्धतीने. आणि त्याचनंतर रोजची आरती आणि त्याचनंतर दिवा लावायचा, अखंड दिवा लावायचा आहे. जसं तुम्ही बघू शकता तिथे अखंड माझ्या दोन्ही पारायणाचं एकत्र, म्हणजे बघा गुरु शिष्य अशा हिशोबाने इथे पारायण चाललेलं आहे. दत्तगुरु आणि नवनाथ असे दोन्ही पारायण इथे चालू आहेत. त्यानंतर बघा इथे सुद्धा 38 पर्यंतचे गुरुचरित्राचे अध्याय झालेले आहेत. 38च्या पुढे जे मिस्टर वाचतायत माझे त्यांचा तिकडे चालू आहे, इथे मी वाचतीये. तर अशा पद्धतीने आहे. तर आपण आता नवनाथांचंच बघू. ह्या अशा पद्धतीने सगळं मी मांडलेलं आहे आणि अशा पद्धतीनेच आपल्याला पूजा मांडून सगळं करायचं आहे. काही शंका असल्यास खाली तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच विचारू शकता, काहीही हरकत नाहीये, मी तुमच्या प्रश्नांचे उत्तर नक्की देईल.
तर तुम्ही बघितले असेल अगदी साधी सोपी आणि खूप एकदम सिंपल अशी मांडणी आहे. तुम्हाला काही वेगळं करायचं नाहीये, फक्त जे काही नियम वगैरे आहेत ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल, तशा हिशोबानेच तुम्हाला पुढे करायचं आहे, तुम्ही नक्कीच करू शकता. तर एवढंच आहे. खूप साधी सोपी गोष्ट होती, साध्या पद्धतीने मांडणी होती. नक्कीच तुम्ही बघा, तुम्हाला आवडेल केलं तर खरंच. आणि त्याचबरोबर तुम्हाला एक सोपा मार्ग सुद्धा आहे नवनाथ पारायण करण्याचा. हे ह्याच्यातले अध्याय खूप मोठे आहे, एक एक अध्यायाला 20-20 मिनिटं लागतात. त्यामुळे ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगते अजून
याच्यातलं संक्षिप्त जे नवनाथ पारायण आहे ते कसं करायचं तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगेल पुढच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओची वाट बघा आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यावर त्या बेलवर क्लिक करा आणि त्यानंतर
शेअर करा, कमेंट करा आणि क्लिकवर लाईक करा.
हो, तर भेटूया परत एकदा पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.